साक्री तालुक्यातील गणेशपूरमधून मोठी ब्रेकिंग बातमी. नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार कांद्याने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली अचानक सुरू झाली आणि थेट साठ फूट खोल विहिरीत कोसळल्याने भीषण दुर्घटना. ट्रॅक्टरवर खेळत असलेली तीन चिमुकलीही पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पडली. गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे दोन वर्षीय परी गायकवाड हिला जिवंत बाहेर काढण्यात यश आले, पण तीन वर्षीय खुशी ठाकरे आणि ऋतिका गायकवाड दोन बालिका अद्याप बेपत्ता. घटनेनंतर साक्री पोलीस स्टेशनचे पी आय दीपक वळवी आणि पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून युद्धपातळीवर शोधकार्य सुरू. पाण्याने भरलेली साठ फुटांची विहीर रिकामी करण्यासाठी पंपाच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात पाणी उपसण्याचे काम सुरू आहे. मदत कार्यासाठी जेसीबी दाखल. गणेशपूरसह दिगावे, कासारे, छाईल, सायने येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मदत कार्यात सहभागी. दोन चिमुकल्या अद्याप न सापडल्याने वातावरणात भीती आणि हळहळ.